नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास मस्त अशी मटर फ्लॉवरची भाजी करून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. हे बघा, अशी छान होते. नक्की ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा. हे बघा, आपल्याला आता मटर फ्लॉवरची भाजी करायची आहे. त्यासाठी मी हे फ्लॉवर स्वच्छ धुवून आपण ना दोन मिनटं गरम पाण्यामध्ये बॉईल करून घ्यायचे. समजा एक किडे वगैरे काय असतील, थोडंसं मीठ घालून करायचे, किडे वगैरे असतील तर आपले हे निघून जातात. तसं काय ना नाही आहे, पण आपण बंद गोबी असतो ना एकदम घट्ट, तो फ्लॉवर घ्यायचा. त्याच्यामुळे काय माहिती आहे, व्यवस्थित आपल्याला फ्लॉवर मिळतो आहे. बघा, मला छान असा फ्लॉवर मिळाला आहे, अजिबात काही घाण वगैरे नसते, ब एकदम फ्लॉवर घट्ट असा मिळाला तर. ह्या आपण आता दोन मिनटं व्यवस्थित बॉईल करून घेतला आहे आणि मटर घेतले. तर चला, आणि बाकीचे इतर मसाले मी व्हिडिओ बनवता बनवता सगळे काय काय घालणार आहे ते आपल्याला दिसणारच आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी रेसिपी लिहिते. तर चला आपण हे आता करायला घेऊया. आपण एक पळी तेल घेतलं आहे, तेल गरम झालं आहे, जिरं घालून घेऊया एक चमचा. जिरं छान तडतडलं की हे मी दोन मोठे कांदे घेतले बारीक करून आणि चॉपरमधून बारीक केले आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता पण बारीक केली आहे. कढीपत्ताची दहा पंधरा पानं घेतली आहे. छान चव येते कढीपत्ता कोणत्या पण भाजीमध्ये तुम्ही वापरलात तर. आता हे मी थोडं नरम होईपर्यंत आपण हा कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. आता मी हा थोडा नरम होईपर्यंत परतून घेते. हे बघा, कांदा असा थोडा नरम झाला, लाल करायचा नाही, फक्त नरम करायचा जरासा. तर कांदा थोडा नरम झाला तर गॅस मंद करून आलं लसूणची पेस्ट घालून घेऊया. एक छोटी वाटी आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. जरा मालवणी मसाला, हिंग, हळद, गरम मसाला, लाल तिखट मसाला आणि ही दोन टमाटरची आपण प्युरी केली आहे. आपण टमाटर बारीक केले तरी चालतात, पण मी ही आता प्युरी करून भाजी करते. तर आता आपण हे सर्व व्यवस्थित असं परतून घेऊया. छान असं परतून घ्यायचं, थोडा मंद आचेवरच परतून घ्यायचं, नाहीतर लागेल. व्यवस्थित आता असे परतून घेऊया. आणि आता हे मसाले यामध्ये थोडंसं मीडियम फ्लेमवरती यामध्ये शिजू देऊया झाकण मारून.
हे बघा, छान असं भाजीला तेल सुटलं आणि आपले मसाले पण ह्यात झाले. आता आपल्याला ह्यामध्ये फ्लॉवर आणि मटर घालून घ्यायचं आहे. हे बघा, हे मटर घालून घेते. आता हे फ्लॉवर घालून घेऊया. फ्लॉवर आपण छान असा उकडून घेतला आहे. मिठामध्ये मिठाच्या पाण्यात उकडल्यामुळे थोडंसं मीठ घालायचं. आता हे छान असं परतून घेऊया. हे बघा, आता आपण हे परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. बघा, व्यवस्थित असं परतून आपण झाकण मारून स्लो आणि फास्टच्या मध्ये मीडियम फ्लेमवरती आपण ही आता भाजी शिजू द्यायची. मध्ये मध्ये झाकण उघडून बघायचं. हे बघा, थोडीशी आपली भाजी अशी शिजत आली की त्यामध्ये आपल्याला हे मीठ घालून घ्यायचं आहे. ही कस्तुरी मेथी, कस्तुरी मेथी घातल्याने काय होतं माहिती आहे, भाजीला छान अशी चव येते. त्यामुळे कस्तुरी मेथी नक्की काय काय भाज्या असतात ना त्यामध्ये तुम्ही वापरा. हे थोडेसे मी काजू ठेवलेत, असे ऑप्शन आहे, घातले नाही घातले तरी चालतात. मी काजूची पेस्ट करताना थोडे ठेवले म्हणून हे घातले. आणि आपण ही यामध्ये काजूची पेस्ट घालून घ्यायची. हे सात ते आठ काजूंची पेस्ट करून घेतली आहे. हे बघा, यामध्ये आपण आता हे सगळं घालून घेतलं आहे. कस्तुरी मेथी, मीठ, काजू पेस्ट, काजू. आणि आता हे छान असं परतून घेऊया आणि थोडं परत पुन्हा झाकण मारेपर्यंत, वाटाणे शिजेपर्यंत हे शिजू देऊया. हे बघा, छान अशी आपली ही भाजी सुकली. तुम्हाला ग्रेव्हीवाली ठेवायची असेल तर ग्रेव्ही सकट तुम्ही ठेवू शकता, सुकवायची असेल तर सुकवू शकता. हे बघा, वाटाणे पण असे छान शिजले गेले. आता यामध्ये खोबरं घालून घेऊया. खोबरं पण तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, असं नाही. थोडंसं आपलं मी घालते, मालवणी असल्यामुळे सवय आहे खोबरं थोडं थोडं का होईना वापरायची. हे बघा, छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. हे बघा मंडळी, छान अशी आपली मटर फ्लॉवरची भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद केला आहे. कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घालून गार्निश करूया.
हे बघा मंडळी, छान अशी आपली मटर फ्लॉवरची भाजी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला Like, share, subscribe करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.